नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
शाहू विकास आघाडीच्या समर्थनार्थ जयसिंगपुरात उसळला जनसागर. नागरिकांच्या उत्स्फूर्त प्रतिसादात जयसिंगपूरमध्ये शिट्टीचा आवाज घुमला. जयसिंगपूर शहरात राजर्षी शाहू विकास आघाडीच्या मोटरसायकल रॅलीत अक्षरशः जनसागर उसळला. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, माजी आमदार उल्हास पाटील, सावकार मादनाईक, अमरसिंह निकम, मिलिंद भिडे, सतीश मलमे, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संजय पाटील यड्रावकर यांच्यासह सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत रॅलीची भव्य सुरुवात झाली. जयसिंगपूरचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर मंदिर येथे दर्शन घेत रॅलीचा शुभारंभ करण्यात आला. शहरातील सर्व प्रमुख मार्ग, प्रभाग आणि नागरिकांच्या उपस्थितीने ही रॅली ऐतिहासिक ठरली. विशेष म्हणजे सुमारे 5000 जयसिंगपूरकरांनी या रॅलीत स्वयंप्रेरणेने सहभाग नोंदवला, ज्यामुळे रॅलीचा उत्साह आणि भव्यता अधिकच वाढली. शेकडो मोटरसायकलींचा सहभाग, कार्यकर्त्यांचे उत्साह आणि शहरभर दिसणारी जनसमर्थनाची लाट, यामुळे राजर्षी शाहू विकास आघाडीच्या रॅलीमुळे जयसिंगपूर शहरात सर्वदूर शिट्टीचा आवाज घुमला. याप्रसंगी बोलताना आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर म्हणाले, जयसिंगपूरचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी आम्ही 386 कोटींची विकास कामे केली आहेत. 40 वर्ष नागरिकांनी जपलेलं स्वप्न छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचे कार्य पूर्ण करण्याचे भाग्य आमच्या हातून लाभले. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचा आगमन सोहळा मोठ्या उत्साहात करून नियोजित भीमसृष्टी लवकरच साकारणार आहे. शहरातील भुयारी गटार योजना, विविध समाजासाठी सांस्कृतिक हॉल, नगरपालिकेचे सुसज्ज इमारत, शाहू स्टेडियम यासारखे अनेक महत्त्वाचे प्रकल्प आम्ही पूर्ण केले आहेत. विरोधकांकडे नागरिकांना दाखवण्याजोगे एकही विकास काम नसल्याने ते बिनबुडाचे आरोप करत आहेत. तथापि आम्ही त्यांच्याकडे लक्ष देणार नाही. आमचा एकमेव हेतू जयसिंगपूरचा सातत्यपूर्ण विकास, असे त्यांनी स्पष्ट केलं. पुढे बोलताना त्यांनी सांगितलं की, शहरातील विविध पक्षाचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने आमच्याबरोबर येत आहेत. हे जनतेच्या विश्वासाचे द्योतक आहे. रॅली दरम्यान नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संजय पाटील यड्रावकर आणि सर्व प्रभागातील नगरसेवक पदाचे उमेदवार शहरातील नागरिकांना नमस्कार करून आघाडीला मोठ्या मताधिक्याने निवडून देण्याचं आवाहन करत होते.
शहरातील प्रत्येक प्रभागातून रॅली जात असताना नागरिकांनी उंचावलेल्या उत्साहाने आणि घोषणांनी उमेदवारांचे स्वागत केलं. वाढता प्रतिसाद, तरुणाईचा सहभाग आणि नागरिकांचा उत्स्फूर्त पाठिंबा पाहता या निवडणुकीत राजर्षी शाहू विकास आघाडीला प्रचंड समर्थन मिळाले असल्याचं चित्र स्पष्टपणे दिसत आहे. जयसिंगपूरच्या सर्वांगीण विकासाची गंगा अखंडपणे वाहत ठेवण्यासाठी नागरिकांनी आघाडीच्या सर्व उमेदवारांना निवडून देण्याचं आवाहन आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी या प्रसंगी केलं. ही रॅली सिद्धेश्वर देवालय पटांगणपासून गल्ली नंबर 4 लक्ष्मी रोडपासून गल्ली नंबर 1 रेल्वे स्टेशन रोडने गल्ली नंबर 6 पासून यड्रावकर चेंबर्स, हनुमान चौक, राजीव गांधी नगर, बाळूमामा मंदिरपासून शहा पेट्रोल पंप रोड ते कोल्हापूर रोडवरून हेरवाड कॉलनी बायपास रोड ते नांदणी नाका मेन रोड, मालती कापड दुकानपासून ओझा बिल्डिंग ते पटेल चौक, नवीन कोर्टासमोरून शिवतीर्थ कोल्हापूर रोड ते नांदणी रोडने नांदणी नाक्यापर्यंत, तेथून कोळी हॉस्पिटलपासून धम्मालय ते शिरोळ रोड ते रेल्वे स्टेशन रोड ते गल्ली नंबर 4 व सिद्धेश्वर मंदिरजवळ या रॅलीची सांगता करण्यात आली. या रॅलीत महायुतीतील सर्व घटक पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राजर्षी शाहू विकास आघाडीच्या माध्यमातून माननीय राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब आमदार, तसेच संजय पाटील यड्रावकर साहेब यांनी जयसिंगपूरचा प्रचंड असा विकास केलेला आहे. त्यामुळे ते निर्विवाद सत्य आहे. कुणी काही जरी आरोप केले असेल ते सर्व आरोप खोडून काढले पाहिजे आणि त्यांना आणखीन एकदा साथ दिली तर हा विकासाची गंगा संपूर्ण जयसिंगपूर शहरामध्ये विकास वाहिल्याशिवाय राहणार नाही, हे मी गावी केलं.
माऊली भजनी मंडळ जयसिंगपूर समस्त वारकरी संप्रदाय यांच्याकडून यड्रावकर कुटुंबियांना समस्त आमच्या वारकरी संप्रदायाकडून पाठिंबा जाहीर आहे. वार्ड नंबर 5 मध्ये शिट्टी या मत शाहू आघाडीला आमचा पूर्ण पाठिंबा आहे. आमच्या नगरीचे निवडणुकीमध्ये शामराव पाटील यड्रावकर यांचे चिरंजीव संजय पाटील यड्रावकर नगराधीश पदासाठी आहेत आणि त्यांचे बंधू राजेंद्र पाटील यड्रावकर हे उत्तम काम करत आहेत. त्यांची पूर्ण पॅनल एकमताने निवडून द्यायला काही हरकत नाही. भरपूर काम केलेलं आहे त्यांनी.
जयसिंगपूर नगरीचे विकासाचे शिल्पकार, गोरगरीब जनतेचे कैवारी माननीय संजय पाटील यड्रावकर साहेब, एक दूरदृष्टिकोन असणारा, विजन असणारा व्यक्ती, यांना शिट्टी या समोरील बटन दाबून प्रचंड मताने विजय करावा सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
जय महाराष्ट्र. आज आपण येथे राजर्षी शाहू विकास आघाडीच्या रॅलीत आपण सहभागी झालेलो आहोत. तर आपले संजय पाटील यड्रावकर आज आपल्या इथे उमेदवार म्हणून नगराध्यक्षाच्या उमेदवारासाठी आहेत, तर त्यांना आपण बहुमताने शिट्टीवर शिट्टी चिन्हावर बटन दाबून त्यांना बहुमताने विजयी करायचं आहे.
जय महाराष्ट्र. मी शाहू विकास रॅलीमध्ये आज आले. गेले 15 दिवस झालं प्रचार करते. सगळ्यांना एकच विनंती आहे की शाहू आघाडीचे पॅनल टू पॅनल उमेदवारांना निवडून आणा. शिट्टीवर बटन दाबून भरघोस मताने आमच्या संजय पाटील यड्रावकर साहेबांना निवडून आणा.
तर राजेंद्र पाटील यड्रावकरांनी भरपूर कामे केलेले आहे. आमचं जयसिंगपूर खूप सुधारणा झालेलं आहे. राहुल बंडगर हे 5 वर्ष निवडून आले, त्यांनी सगळीकडे लक्ष देत होते आणि सगळं हे करत होते. त्यांची मिसेस आता उभारलेले आहे रुपाली राहुल बंडगर, ती पण कार्य करणारी म्हणजे महिला आहे. तिला पण सचिन चौगुले, हे सर्वजण कार्य करणारे आहेत. केव्हा उपलब्ध होणार त्यावेळेला होणार आहेत. म्हणून सर्वांनी शिट्टी या मताला मतदान करून आणि संजय पाटील यड्रावकर यांना नगराध्यक्ष म्हणून आपण जर निवडून आणलो तर जयसिंगपूरचा आणि विकास होईल. म्हणून आपण सगळ्यांनी शिट्टी या मतदानाला हे चिन्हाला मतदान करून आपण निवडून द्यावं ही विनंती.
शाहू विकास आघाडीतर्फे आपले उमेदवार नगराध्यक्षपदी संजय यड्रावकर व तसेच त्यांचं सर्व पॅनल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यड्रावकर ग्रुपने आपल्या जयसिंगपूरवर ह्या 5 वर्षात भरपूर प्रगती केलेली आहे, म्हणजे भरपूर कामं केलेली आहेत. नगरपालिका असू दे, नंतर बऱ्याचशा गोष्टी केलेल्या आहेत आणि इथून पुढं ते त्यांनी करणारच आहेत. त्यासाठी त्यांना निवडून देणे हे फार महत्त्वाचं आहे. यड्रावकर पॅनलला, सर्व पॅनलला निवडून देऊन त्यांना सहकार्य करणे हे मतदाराचं काम आहे. तर उद्या सर्वांनी यड्रावकर पॅनलला भरघोस मतदान करून त्यांना त्यांना निवडून त्यांचे <clears throat> चिन्ह आहे शिट्टी, शिट्टीला मतदान करून भरपूर म्हणजे भरपूर म्हणजे भरपूर मतदान करून त्यांना निवडून आणणे हे फार महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवावं.
शाहू विकास आघाडी जयसिंगपूर शहर नगराध्यक्षपदाचे आमचे दावेदार उमेदवार आदरणीय आमचे नेते संजय पाटील यड्रावकर साहेब हे नगराध्यक्षपदासाठी राहिलेले आहेत आणि हे 100% निवडून आल्यागतच आहेत. आज मी सांगतो, आपला 3 तारखेला गुलाल हा 100% लागणारच आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं मला एक बोलायचं आहे की प्रभाग क्रमांक 1 मधून जो आमचा गिरमल कोळी आहे, ज्याच्या नावावर 7-12 नाही, ज्याच्या नावावर बँक खातं नाही, कुठलीही प्रॉपर्टी नाही, अशा व्यक्तीला, अशा एक सामान्य व्यक्तीला डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब आणि संजय पाटील यड्रावकर साहेब यांनी शाहू विकास आघाडीची जी उमेदवारी दिलेली आहे, खरोखर खरोखर आम्ही जो शब्द यड्रावकर देतात ते खरोखरच पाळतात, ते 100% सत्य आहे आणि इथून पुढे देखील भविष्यामध्ये सुद्धा होणारच ते. आणि विकास कामांचा जो डोंगर रचलेला आहे साहेबांनी, काय त्या डोंगर रचण्याच्या त्याच्यावरच आम्ही आता निवडून येणार आहे.
2025 पंचवार्षिक निवडणूक जयसिंगपुरात नगर परिषदेची होत आहे.
या पंचवार्षिक निवडणूकमध्ये डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या नेतृत्वात शाहू विकास आघाडी इलेक्शन मैदानमध्ये आहे. तर या आघाडीतर्फे 13 प्रभागमध्ये 26 उमेदवार आमचे आणि नगराध्यक्षासाठी श्री संजय पाटील यड्रावकर. जयसिंगपूर आज 40 वर्ष झालं आपण जयसिंगपुरात रहिवासी आहे आणि या 40 वर्षाचा साक्षीदार म्हणून मी या ठिकाणी बोलत आहे की यांच्या नेतृत्वात गेली 35 वर्षे जयसिंगपूरचा सर्वांगीण विकास झालेला आहे. या ठिकाणी आमची जयसिंगपूरची नगरपालिकेची बिल्डिंग, ती बिल्डिंग पाहिल्यानंतर आपल्याला कळलं की जयसिंगपूरचा विकास झाला आहे का नाही. आणि जयसिंगपुरात 3 ते 4 उद्यान होत आहेत आणि 2 उद्यान तयार आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पाहिल्यानंतर जयसिंगपूरच्या विकासासाठी विरोधकांनी प्रश्नच विचारला नाही पाहिजे की काय कंडिशन आहे जयसिंगपूरची. भुयारी गटार म्हणा किंवा पाणी पुरवठा म्हणा, आरोग्य सुविधा म्हणा आणि शिक्षण क्षेत्र, या सगळ्या क्षेत्रात आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब सर्वांना, सगळ्या समाजाला एकत्र घेऊन पुढील वाटचाल करत आहेत. आणि या निवडणुकीनंतर उर्वरित जेवढी कामं आहेत, जे अजून पूर्ण व्हायचे आहेत, ते सगळीच्या सगळी कामं आमच्या पॅनेलतर्फे आणि डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर हे जी 100% पूर्तता करणार. सगळ्यात मोठा प्रश्न जयसिंगपूरचा की झोपडपट्टी धारकांना हक्काचं घर आणि प्रॉपर्टी कार्ड देण्याच्या बाबतीत काम सुरू झालेलं आहे आणि ते काम पूर्ण होणार. पुढील 6 महिन्यात 1700च्या 1700 लोकांना जयसिंगपूरच्या प्रॉपर्टी कार्ड मिळणार आहे आणि हक्काचं घर मिळणार आहे. आणि त्यामध्ये की पंतप्रधान योजना असो किंवा हाऊसिंग सोसायटी टाईप, ही सगळी कामं करून सगळ्यांचं छत हे कौलारू आणि पत्रे काढून स्लॅब करण्याचं धोरण त्यांचा आखलेलं तयार आहे आणि ते 6 महिन्याच्या आत पूर्ण करणार आहे, ही जी गॅरंटी आम्ही देणार. विरोधक म्हणतात की काय विकास झालाय, प्रत्येकाचा बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे. खरं म्हटलं तर जयसिंगपूरच्या विरोधात पॉवर अजिबात नाही आहे की समोरची लोक आज एक टीम तयार होऊन आलेली आहे. त्याच्यासाठी फॉर एक्झाम्पल he panel आणि ही टीम अशा प्रकारची आहे की तीन मित्र मिळून एका हॉटेलात गेले आणि एक चहा पिला तिने और चहा पिऊसपर्यंत त्यांच्यात मतभेद झाले आणि टेबलवर येऊन म्हणतात की आमचं बिल वेगळं करा आणि आमचं बिल सेपरेट करा. ही अशा प्रकारची विरोध टीम आहे आणि यांच्या भूलतापांना अजिबात तुम्ही शरद जायचं नाही आहे. सगळे 100% मतदान सगळ्या समाजाचा पेठ आज यड्रावकर साहेबांना करायचा. चेहरा अजिबात बघू ना तुम्ही, यड्रावकर साहेब यांच्याकडे बघून मतदान करायचं. आमचा मुस्लिम समाज असो, धनगर समाज असो, BC असो, OBC असो, मराठा समाज असो, लोकांच्या कानावर या गोष्टी येत आहेत की समाजावर अन्याय झाला. अन्याय अजिबात कोणावर झालेला नाही. सगळ्यांना विकासासाठी साथ घेतलेला आहे आणि विकास आमचं धोरण आहे आणि विकासासाठी यड्रावकरला पर्याय नाही. एवढं बोलून मी माझं दोन शब्द संपवतो.
Hirkani News करिता जयसिंगपूरहून विवेक कांबळे.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.